नमस्कार, मी रंजना बिडकर कृषीप्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेतीचा छंद जोपासणारे आज या दुनियेत अनेक आहेत. मात्र या छंदातून सुद्धा तो व्यक्ती इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असेल तर? असेच एक उदाहरण भंडारा जिल्ह्यातील पाहावयास मिळत असून पेशाने शिक्षक असलेल्या येथील शेतकऱ्यांनी छंदाच्या माध्यमातून आपली डाळिंबाची बाग फुलवली असून आजच्या घडीला त्यांना लाखो रुपयाचा नफा देखील होत आहे. हे आहेत भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सेंदूरवाफा गावात राहणारे शेतकरी शामराव हातझाडे. ते पेशाने शिक्षक जरी असले तरी सुरुवातीपासूनच त्यांना शेतीची आवड होती. त्यांच्याकडे सहा एकर शेती असल्यामुळे त्यांचा परिवार पारंपरिक धान शेती करत असत.
याआधी आम्ही पारंपरिक पद्धतीने धानाची शेती करत होतो, पण धानाच्या शेतीमध्ये काही परवडण्यासारखं काही नव्हतं. जेवढा खर्च तेवढाच उत्पन्न होत होता. त्याच्यानंतर असंच आम्ही एकदा फिरायला मराठवाड्यात गेलो. तिकडनं गेल्यानंतर आम्हाला डाळिंबाच्या बागाच्या बागा दिसल्या. त्याच्यानंतर आम्ही दोन तीन शेतकरी मिळून विचार केला का चला बा, आपल्या घरी परसबागेमध्ये जर डाळिंबाचं झाड लावलं तर डाळिंबाचं झाड होते, मग आपलं जर बाग लावलं तर का होणार नाही. मग आम्ही एक अभ्यास दौरा सुरू केला. दोन चार शेतकरी मिळून अभ्यास दौरा केला. काटोलला गेलो. काटोलवरून पंढरपूर, सांगोला, सोलापूर दोन चार जिल्ह्यात गेलो. तिथं मस्त जे शेतकरी होते तिथले शेतकऱ्यांना विचारलं, त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्या घरी गेलो. एवढे मायाळू शेतकरी होते तिथं, आम्हाला त्यांनी भाकरीसुद्धा चारल्या आणि इत्थंभूत अशी डाळिंबाची माहिती आम्हाला सर्वश्रुत त्यांनी सांगितली. आणि त्या त्याच्यानंतर आम्ही विचार केला बा काही डाळिंबाची बाग लावायची म्हणजे लावायची.
मात्र भंडारा जिल्ह्याचा विचार केला असता या ठिकाणी दरवर्षाला होणारा पाऊस हा तब्बल तेराशे ते चौदाशे मिलीलीटर इतका असतो. त्यामुळे या भागात डाळिंबाचे पीक घेणे जोखमीचेच समजले जाते. मात्र शामराव यांची जिज्ञासू वृत्ती व धाडसी निर्णय घेत सन दोन हजार पंधराला एक एकरमध्ये ठिबक सिंचनाच्या माध्यमातून त्यांनी डाळिंबाची लागवड केली. सुरुवातीला त्यांनी जळगाव येथून भगवा या जातीचे चारशे डाळिंबाची रोपटे विकत आणली व त्याची नऊ बाय बाराच्या अंतरावर लागवड केली. आजच्या घडीला त्यांच्याकडे चारशे डाळिंबाचे झाडे जिवंत असून त्यांची ही डाळिंबाची बाग फळाने बहरून गेलेली आहे. प्रत्येक झाडाकडून त्यांना दहा ते पंधरा किलो फळाचे उत्पादन होणार आहे.
आम्ही अशा पद्धतीनं ही बाग लावली. आज माझ्या बागेला जवळपास तीन वर्ष पूर्ण झाले आहेत. आता हा याच्या आधी एक उत्पन्न मी घेतलेला आहे, हा एक माझा दुसरा उत्पन्न आहे.
जवळपास मला आजपर्यंत लागवडीपासून ड्रीप, मजूर, बेड बनवणे सगळं जर खर्च लावला तर जवळपास मला एक ते दीड लाख रुपये खर्च आला आजपर्यंत. आणि जर सरासरी जर उत्पन्नाचा विचार केला गेला तर एका झाडावर जवळपास दहा ते पंधरा किलो, कोण्या झाडाला वीस किलो, कोण्या झाडाला पाच किलो अशा प्रकारे सरासरी चार टन तर माल होईल असा अंदाज आहे. आणि जर शंभर ऐंशी नव्वद शंभर रुपये किलोच्या भावानं गेला तरी साडेतीन ते चार लाख रुपये अंदाजे याचे उत्पन्न मिळले आहे. खर्च वजा गेला तरी दोन अडीच लाख रुपये पहिल्या वर्षी हे मला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि याच्यानंतर जो सुरुवातीचा जो खर्च मला लागला तो खर्च याच्यानंतर मला लागणार आहे नाही. फक्त त्याची व्यवस्थापन करणे, छाटणी करणे आणि पीक घेणे अशा पद्धतीचा याच्यानंतर सुरू राहील. जो सुरुवातीचा खर्च होता तो खर्च मला याच्यानंतर लागणार नाही. मी शेतकऱ्यांना नेहमीच सांगत आहे आणि माझ्या जिल्ह्यातले शेतकरी काही इथं येऊन जातात, पाहून जातात, त्यांना मी नेहमीच सांगत आहे धाना धानाचंही पीक आपलं पारंपरिक पीक आहे, तेही सोडू नका, पण त्या पिकाला जोड म्हणून तुम्ही फळबाग लावा, डाळिंबाची फळबाग लावा, ॲपल बोर आहे ते फळबाग लावा, चिकूची फळबाग लावा, केळीची फळबाग लावा. पण याच्यामध्ये मी सांगणार आहे सगळ्यात चांगला का डाळिंबाची फळबाग जी आपल्या इकडे होत नाही होत नाही म्हण म्हण म्हणत आहेत, पण आता प्रत्यक्षात पाहिलं आहे सगळ्यांना की डाळिंब आपल्या इकडे होते म्हणून.
एकंदरीतच पूर्व विदर्भातील हवामान पाहता त्यांनी घेतलेल्या डाळिंबाच्या पिकाची काळजी पाहता त्यांना आजच्या घडीला लाखोचा फायदा त्यांनी लावलेल्या एक एकर डाळिंबाच्या बागेतून होणार आहे. शिवाय या प्रयत्नात त्यांनी कृषी विभागाचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले असून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा फळबागकडे वळावे असा सल्ला कृषी विभागातर्फे देण्यात येत आहे. आज आपल्या शिक्षकी पेशातून वेळ काढी शेतकऱ्यांनी आज ही किमया घडवून आणली असून जिल्ह्यातील एकमेव डाळिंब उत्पादक शेतकरी ते ठरलेले आहेत. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हंगामी पिकावर अवलंबित न राहता फळबागाकडे वळले तर त्यांना सुद्धा नक्की फायदा होईल, यात तीळ मात्र शंका नाही. Ajay Meshram, bureau report, Krushipradhan T V, Bhandara.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushipradhan dot T व्हीवर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.